कल्याण महोत्सवची धूम सुरू, महालक्ष्मी मंदिराची प्रतिकृती ठरते आकर्षण. ऐतिहासिक कल्याण शहराची ओळख, महत्त्व, परंपरा सांगणारा कल्याण महोत्सव रविवारपासून सुरू झालाय. कल्याण महोत्सवचे यंदा तिसरे वर्ष असून आपल्या कल्याण महोत्सव प्रतिष्ठानच्या वतीने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आलं. महोत्सवाची सुरुवात ढोल ताशांच्या गजरात करण्यात आली. यंदा मार्गशीर्ष महिन्याच्या पार्श्वभूमीवर कल्याण महोत्सवात महालक्ष्मी मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून घेण्यासाठी शिवकालीन शस्त्रांचे तसेच शिवचित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. महोत्सवात भजन, कीर्तन, पोवाडे, मंगळागौरी, होम मिनिस्टर, ऑर्केस्ट्रा तसेच कुस्तीचे सामने असे विविध सांस्कृतिक उपक्रम पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर खवय्यांसाठी खाण्यापिण्याचे स्टॉल व इतर वस्तूंचे स्टॉल देखील आहेत. लहान मुलांसाठी आकाश पाळणा, ट्रेन अशा खेळण्या देखील बनवण्यात आल्या आहेत.
हा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाने वर्ष तिसरं आपण मोठ्या उत्साहाने आयोजित करत करतोय. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल महालक्ष्मी माते जगदंबेचं आपल्याला या प्रतिकृती या ठिकाणी साकार केली आहे. आपला कल्याण महोत्सव या कल्याणकरांचा भेटीला आलेला आहे. याच्या माध्यमातून विद्यार्थी वर्ग, त्याचप्रमाणे महिलांवर्गांसाठी, त्याचप्रकारे ज्येष्ठांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने मनोरंजन या ठिकाणी आपल्या आपल्या महोत्सवाच्या माध्यमातून दाखवण्यात येणार आहे. बरेच या कल्याण विभागामधले जे त्यांच्यासाठी एक विरंगुळा, त्यांच्यासाठी एक आनंद उत्सव म्हणून या ठिकाणी आपण बारकाईने छोट्या छोट्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत, त्याचप्रमाणे इथं आयोजित केलेल्या आहेत, जेणेकरून कल्याण शहराला एक मोकळा श्वास घेता येईल आणि त्यांची करमणूक होईल, हा आमचा प्रयास आहे. शिवाजी महाराजांचे शस्त्र या ठिकाणी इतिहास जाणावा त्यासाठी आपण विद्यार्थ्यांसाठी या शस्त्रांचं आपण या ठिकाणी लोकांसाठी प्रदर्शन ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपल्यामध्ये रमून राहावे त्यासाठी आपण त्याची प्रतिकृती या ठिकाणी उपस्थित केलेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.